नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
देशभक्त कैलासवासी श्री.किशोर भाऊ गंगाराम आवारे यांचे प्रथम पुण्यस्मरण भावनिक वातावरणात संपन्न झाले. यावेळी मराठा क्रांती चौकात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यशील राजे दाभाडे सरकार, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, उद्योजक रामदास आप्पा काकडे, माजी उपनगराध्यक्ष गणेश भाऊ काकडे, निवेदक अनिल धर्माधिकारी, कल्पेश भगत, दिलीप डोळस, करुणा सरोदे, माऊली सोनवणे, अंकुश ढोरे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी गणेश किसन भेगडे, रवींद्र भेगडे, आशिष खांडगे, माजी नगरसेवक निखिल भगत, समीर खांडगे, रोहित लांघे, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद अच्युत, रंजीत काकडे, दीपक कारके, किरण ढोरे, निलेश पारगे, अनिल वेदपाठक, कृषी अधिकारी राजेंद्र गायकवाड, पत्रकार तसेच यावेळी नागरिक आणि किशोरभाऊंचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. इमराल्ड हॉटेल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या सुमारास सुमारे एकशे सत्तर जणांनी रक्तदान केले.
दुःखित अंतःकरणाने उपस्थित सर्व भाऊंना प्रेम करणारे, आज किशोर भाऊंचं पुण्यस्मरण. आज भाऊंना जाऊन एक वर्ष झालं. इथं उपस्थित प्रत्येक आणि अनुपस्थित प्रत्येक जण भाऊंच्या सहवासामध्ये असलेला प्रत्येक नातेवाईक असो किंवा कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, तो भाऊंशी एकदा जोडला गेले की तो जोडला जायचा. भाऊंच्या कार्याबद्दलची आपणा सर्वांना माहिती आहे. आज सकाळपासनं जोशवाडी असेल, अगदी ठाकर समाजामध्ये सुद्धा जवळजवळ दीड दोनशे लोकांनी तिथं श्रद्धांजली समर्पित केली. भाजी मंडई असेल, सर्वच ठिकाणी गवत बाजारमध्ये आहे, वीरचक्र मित्रमंडळ आहे, कामशेत आहे, लोणावळा आहे, कौंजे आहे, बऱ्याच ठिकाणी आज स्वयंपूर्तीने लोक श्रद्धांजली समर्पित करत आहेत. मी भाऊंबद्दल आधी काही बोलणार नाही, पण भाऊंनी जे त्यांच्या हयातीमध्ये जो काही वसा आणि वारसा घेतला असेल, समाजकारणाचा असेल, दीनदुबळ्यांना मदत करण्याचा असेल, त्यांच्या हातानं देवदेवतांची मंदिरं उभारली गेली की माणसाला साधं स्वतःचं घर नीट बांधता येत नाही, पण भाऊंनी विठ्ठल मंदिर असेल, चौराई मंदिर असेल, बऱ्याच ठिकाणी विविध सामाजिक कामं केली. आता सामाजिक कामांची यादी वाचायची म्हणजे फार मोठी आहे, पण त्याच्या जाण्यानं आज जसं तुम्हा सर्वांना दुःख आहे तसं आप्तेष्ट असेल, नातेवाईक सर्वांनाच दुःख आहे आणि ती कधी भरून न येणारी अशी हानी आहे. अधिक काही बोलणार नाही, भाऊंना भाऊपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
उद्योजक त्यांनी जे हॉटेल केलं, अतिशय चांगलं हॉटेल केलं की गोरगरिबांची लग्न जरी असतील ती लग्न त्या ठिकाणी करण्यासाठी ती जागा द्यायची. दुसरं, पहिला माणूस मी तळेगावातला पाहिला, पहिला माणूस की ज्याने स्वतःचं घर पाडून तिथं मंदिर बांधलं. पहिला माणूस आहे बघा, आत्तापर्यंत तळेगावमध्ये किंवा मावळमध्ये असा माणूस जन्माला आला नाही की स्वतःचं घर पाडलं आणि तिथं काय बांधायचं तर मंदिर बांधायचंय. एवढं मोठं काम केलं. मित्रांवरती प्रेम करावं तर ते किशोरनीच करावं. एखाद्या मित्राला जर काय झालं तर पळणं, धावणं, अगदी त्याला एखादी कानफडीत पण मारणं, एवढा अधिकार किशोरचा होता. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव, त्याचं नेतृत्व उभं राहत असताना, सगळ्या मुलांचं नेतृत्व उभं राहत असताना, आपल्या सगळ्यांना त्याचा आधार असताना, अगदी मी माझ्यापेक्षा तो लहान, पण माझ्या बाबतीतही अगदी कधी कधी अधिकारपणाने सांगायचं, मामा तू हे करावं, मामा तू ते करावं. आमच्या कुटुंबाला, तुमच्या मित्रपरिवाराला, गोरगरीब जनतेला एवढा प्रचंड आधार किशोरचा होता. आणि हा खऱ्या अर्थानं निसर्गप्रेमी, देशप्रेमी, अगदी समाजप्रेमी माणूस दुर्दैवाने काही वाईट वृत्तींनी त्याला समाजातनं घेऊन गेले. पण तुमचं सगळ्यांचं मला एक कौतुक करूच वाटतं, सगळ्या युवकांचं एक कौतुक करतो, त्या समोर बसलेल्यांचं सगळं कौतुक करतो की तुम्ही किशोरला विसरले नाहीत. ज्या ज्यावेळेस ही मुलं माझ्याकडे येतात त्या त्यावेळेस सदा ह्या सगळ्यांचे चेहरे चांगल्या पद्धतीने मला वाचता येतात. त्यांच्या मनातली एक दुःखद जी भावना असते की आमच्यामध्ये किशोर नाहीये, आज तुम्ही सांगितलं की किशोर नाहीये, आणि किशोर नसल्याची भावना या सगळ्या गोरगरीब जनतेच्या रूपानं तुमच्या चेहऱ्यावरती दिसते. अवर किशोरच्या स्मृती, किशोरचं काम, त्याची असलेली मैत्री, त्याची असलेली गोरगरीब जनतेविषयीची सहानुभूती, या सगळ्यांचं तुम्ही सगळी मित्रमंडळी खूप चांगलं काम करताय. किशोरचे जे विचार होते, ठीक आहे, त्याला समाजातनं ही लोकं घेऊन गेलेत, पण त्याचे विचार जे आहेत ते दुप्पट वेगाने आपण त्याच्या विचारांसाठी काम करू. तुम्ही सगळी तरुण वर्ग, सगळी भाजीवाले असतील, कुणी असतील, गोरगरीब जनता असतील, बाकीचे असतील, देशप्रेमी मंडळी असतील, ही सगळी त्याच्या ज्या विचारांवरती खूप चांगलं काम करताय. मी आपल्या सगळ्यांना त्या निमित्तानं मी त्याच्या सगळ्याच्या वतीनं मी धन्यवाद देतो.
किशोर भाऊंचं कार्य हे आपण सगळ्यांनी अत्यंत जवळून पाहिलंय. गोरगरीब सामान्य व्यक्तीला आधार देत असताना तळेगाव शहराच्या किंवा मावळ तालुक्याच्या सामान्य व्यक्तीशी किशोर भाऊशी असलेला संबंध, प्रेम हे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त केलं होतं. एक प्रामाणिकपणे प्रत्येकाला मदत करायची त्यांची त्या ठिकाणी एक भूमिका असायची. आज ते गेल्यामुळं त्यांच्या जाण्याच्या एक वर्षानंतर देखील त्यांच्या आठवणीतला उजाळा त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने होत आहे.
किशोर भाऊंनी केलेलं कार्य त्यांचे सहकारी मित्र सातत्याने वेगवेगळे समाज उपयोगी उपक्रम करून समाजसेवेचं काम त्यांचं पुढे नेण्याचं काम करतील, हीच खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली असेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना आदरांजली समर्पित करतो. त्यांच्या आत्म्याला सद्गती शांती लाभो. आवारे परिवार असेल, काकडे परिवारांनी सर्व नातेवाईकांना किशोर भाऊंच्या या दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य परमेश्वराने देवे अशी प्रार्थना करून थांबतो. राम.
सर्वप्रथम मी भाऊंना इथं श्रद्धांजली वाहतो. खरं तर भाऊंचं आमच्या घरात प्रचंड प्रेम होतं. एवढी मोठी व्यक्ती होती, पण पाय नेहमीच जमिनीवर होते. त्याचा भास मला तेव्हा झाला तेव्हा ते म्हणाले, तुम्ही राजा आहात, तुम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट चुकीचं आहे, उद्या दुपारी बरोबर साडेबारा एक वाजता घरी पोहोचतो आणि दुसऱ्या दिवशी ते घरी आले. तेव्हापासून भाऊ आणि माझं प्रेम वाढत गेलं. खरं तर एक वर्षापूर्वी जी घटना घडली ती घरात नव्हती पाहिजे. भाऊंसारख्या व्यक्ती या माझ्या संस्थानातनं निघून गेली, त्यांचा जनसेवक खरं होणार नाही आमच्या संस्थानात. आणि एवढंच सांगतो की आता जसे कल्पेश म्हणाले की भाऊ गेलेत आपल्यातनं हे वाटत नाही. खरंच आजही कधीतरी असं वाटतं की फोन काढून भाऊंना फोन लावावा आणि ते फोन उचलतील. मी सरदार दाभाडे राजघराण्याच्या वतीनं भाऊंना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
पण असं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड जाणं आणि आम्हाला पोरकं करणं खऱ्या अर्थाने आज आम्हाला त्यांची जी गरज होती ती गरज कधीही ज्या ज्याला आपण म्हणतो ही क्षती कधीही भरून येणार येणार नाहीये. पण अशा एक श्रद्धेय दिवंगत भाऊंच्या स्मृतीला माझ्या वैयक्तिक धर्माधिकारी परिवाराच्या वतीने, Rotary Club of Talegaon M I D सीच्या वतीने, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांच्या वतीने, ब्राह्मण सर्व सेवा संघ शाखा तळेगाव या संस्थेच्या वतीने, स्वर्गीय मोहम्मद रफी फॅन्स क्लब या संस्थेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
पूर्ण उपक्रमातून या ठिकाणी भाऊंनी आपल्या महिला भगिनींच्या शेकडो महिला भगिनींच्या हाताला रोजगार या ठिकाणी उपलब्ध करून दिला. कोरोना महामारीच्या काळामध्ये ज्यावेळी घरातला सख्खा माणूस सख्ख्या माणसाची साथ देत नव्हता, त्यावेळी संपूर्ण शहराच्या संपूर्ण तालुक्याच्या पाठीमागे किशोर भाऊ एक भक्कमपणे उभे राहिले आणि त्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
सर्वांना माहिती आहे विठ्ठल पंढरपूरला आहे म्हणून मंदिरात आमचा विठ्ठल हा कोरोना काळांमध्ये दर दोन ते तीन दिवसांनी फोन, बाब मुलांना काय लागतं का, रिक्षावाल्यांना काय लागतं का, टपऱ्यावाल्यांना काय लागतंय का?
स्वतःहून एक एक महिन्याचं किराणा किट ज्यावेळेस खायला मिळत नव्हतं त्यावेळेस पोट भरायचं काम भाऊंनी आमचं केलं. साष्टांग दंडवत घालून सुद्धा त्यांचे उपकार आम्ही विसरणार नाही विसरणार नाही. आईवडिलांना एखाद्या वेळेस विसरू आम्ही, जन्म दिला त्यांनी, परंतु त्या कठीण काळामध्ये, संकट काळामध्ये ह्या विठ्ठलाने आमचं पोट भरलं, खायला दिलं, प्यायला दिलं सर्वांना. कुणाला काय आर्थिक मदत लागली, घरातून घेऊन गेले इंजेक्शन घ्यायला, लसीकरणाच्या वेळेस सर्वांना फोन, सगळ्यांना घेऊन ये, रिक्षावाल्यांना सगळ्यांना घेऊन ये, हाका मारून आणि फोन करून एकमेव मदत करणारा माणूस, एकमेव म्हणजे एकमेव. मावळ तालुक्यात कोरोना काळामध्ये स्टेशन विभागात, तळेगाव विभागात हाका मारून फोन करून घरोघरी जाऊन मदत देणारा एकमेव भाऊ. कसाही शब्द वाचावू, सरळ वाचला तर भाऊ, मागं उलटा वाचला तर पाठीमागे उभा, दोन्हीकडनं यांची आम्हाला साथ होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.